जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण आलेलो आहोत आदरणीय श्रीरामभाऊ झोरे यांच्या निवासस्थानी. श्रीरामभाऊ झोरेबद्दल जर सांगायचं जर झालं तर ते चिखली नगरपालिकेचे शिवसेनेचे माजी उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत. तसेच चिखली शहर शिवसेनेचे संघटक पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. आज या ठिकाणी दोन हजार एकोणवीसच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत, या संदर्भामध्ये के के लाईव्ह दर्शकांना आपण या ठिकाणी आपल्या के के लाईव्हच्या दर्शकांना या ठिकाणी सांगावं की आपलं मनोगत या लोकसभेच्या संदर्भामध्ये कसे असेल, आपल्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. या ठिकाणी भाऊ के के लाईव्ह तर्फे आपलं सुस्वागतम स्वागत.
जय महाराष्ट्र. आपल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला सुरुवात झाली आणि बुलढाणा जिल्ह्याचे जे खासदार साहेब प्रतापरावजी जाधव साहेब या बुलढाणा जिल्ह्यात गेल्या दहा वर्षापासून ते खासदार म्हणून आहेत आणि ह्यावेळेसही ते खासदार आहेत आणि होणारही आहेत. या जिल्ह्यासाठी त्यांनी गोरगरिबांसाठी आणि जनतेसाठी सतत मेहनत घेतलेली आहे आणि कोणाच्या अडीअडचणीला ते धावून गेलेले आहेत. त्यांचा अनुभव अतिशय चांगला मला आलेला आहे. या चिखली नगरपालिकेत शिवसेनेच्या माध्यमातून उपाध्यक्ष झालो आणि मी ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो, म्हणलं भाऊ चिखली शहरासाठी आपल्याला काहीतरी करावं लागते, सांग म्हणे काय करायचं, म्हणून त्यांनी या चिखली शहरासाठी सत्तावीस लक्ष रुपयांची निधी उत्पन्न करून दिली. त्या माध्यमातून जनतेचे काम करण्याचं श्रेय त्यांना गेलेलं आहे. आणि काम करत असताना कोणाचं काम आहे, कोणत्या पक्षाचं आहे असं कधी न विचारताना त्यांचं काम कसं होईल आमचे सतत असे खासदार साहेबांनी ते करत आलेले आहे. केव्हाही फोन करा, फक्त पदाधिकाऱ्यांनाच केला म्हणून उचलायचा असं त्यांच्यात कधी नाही. सामान्य माणसाने सुद्धा फोन केला की त्याचं उत्तर ते देतात. गेल्या मागच्या वेळेस त्यांना चांगल्या पद्धतीनं जनतेनं पावती दिली आणि यावेळेसही भरघोस मतांनी त्यांना जनता निश्चितच देणार आहे. मी या प्रसंगी एवढंच सांगेन की आपल्याला जिल्ह्याचे खासदार साहेब म्हणून प्रतापरावजी साहेब हे लाभलेले आहेत आणि सतत गोरगरिबांच्या जनतेच्या सेवेत असतात. मी ह्या सर्व जनतेला आणि सर्व समाजांना एक विनंती करेन की सगळ्यांनी भाजप आणि शिवसेनेच्या पाठीशी उभं राहावं. आणि मुख्य म्हणजे आमचा समाज, माळी समाज, यांना मी आग्रहाची विनंती करेन की जिल्ह्यातील सर्व माळी बांधवांनी कुठला तरी बाहेरचा उमेदवार ह्या ठिकाणी आला आणि तो माळी म्हणतो म्हणून त्याला भूलभत्याला कोणी बळी पडू नका आणि शिवसेना भाजपच्या पाठीशी उभं राहा अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि जास्तीत जास्त मताने या तालुक्यातून आणि या जिल्ह्यातून मतदान करून त्यांना भरघोस मताने यावेळेसची सुद्धा निवडणूक जिंकणार म्हणजे जिंकणारच आहे. मी या ठिकाणी जे के के लाईव्ह आहे त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं जे काम सुरू केलेलं आहे, मी यांचा के के लाईव्हच्या प्रतिनिधीचं आणि के यांचा आभार व्यक्त करतो की हे खरोखर जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. जनतेला पोहोचलं की त्यातून मार्ग निश्चितच निघत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्ह्यात गेल्या दहा वर्षापासून ते खासदार म्हणून आहेत आणि ह्यावेळेसही ते खासदार आहेत आणि होणारही आहेत. या जिल्ह्यासाठी त्यांनी गोरगरिबांसाठी आणि जनतेसाठी सतत मेहनत घेतलेली आहे आणि कोणाच्या अडीअडचणीला ते धावून गेलेले आहेत. त्यांचा अनुभव अतिशय चांगला मला आलेला आहे. या चिखली नगरपालिकेत शिवसेनेच्या माध्यमातून उपाध्यक्ष झालो आणि मी ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो, म्हणलं भाऊ चिखली शहरासाठी आपल्याला काहीतरी करावं लागते, सांग म्हणे काय करायचं. म्हणून त्यांनी या चिखली शहरासाठी सत्तावीस लक्ष रुपयांची निधी उत्पन्न करून दिली. त्या माध्यमातून जनतेचे काम करण्याचं श्रेय त्यांना गेलेलं आहे. आणि काम करत असताना कोणाचं काम आहे, कोणत्या पक्षाचं आहे असं कधी न विचारताना त्यांचं काम कसं होईल आमचे सतत असे खासदार साहेबांनी ते करत आलेले आहे. केव्हाही फोन करा, फक्त पदाधिकाऱ्यानेच केला म्हणून उचलायचा असं त्यांच्यात कधी नाही. सामान्य माणसाने सुद्धा फोन केला की त्याचं उत्तर ते देतात. गेल्या मागच्या वेळेस त्यांना चांगल्या पद्धतीनं जनतेनं पावती दिली आणि यावेळेसही भरघोस मतांनी त्यांना जनता निश्चितच देणार आहे. मी या प्रसंगी एवढंच सांगेन की आपल्याला जिल्ह्याचे खासदार साहेब म्हणून प्रतापरावजी साहेब हे लाभलेले आहेत आणि सतत गोरगरिबांच्या जनतेच्या सेवेत असतात. मी ह्या सर्व जनतेला आणि सर्व समाजांना एक विनंती करेन की सगळ्यांनी भाजप आणि शिवसेनेच्या पाठीशी उभं राहावं.
आणि मुख्य म्हणजे आमचा समाज, माळी समाज यांना मी आग्रहाची विनंती करेन की जिल्ह्यातील सर्व माळी बांधवांनी कुठला तरी बाहेरचा उमेदवार ह्या ठिकाणी आला आणि तो माळी म्हणतो म्हणून त्याला भूलभत्तेला कोणी बळी पडू नका आणि शिवसेना भाजपच्या पाठीशी उभं राहा अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि जास्तीत जास्त मताने या तालुक्यातून आणि या जिल्ह्यातून मतदान करून त्यांना भरघोस मताने यावेळेसची सुद्धा निवडणूक जिंकणार म्हणजे जिंकणारच आहे. मी या ठिकाणी जे के के लाईव्ह आहे त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं जे काम सुरू केलेलं आहे, मी यांचा के के लाईव्हच्या प्रतिनिधीचं आणि के यांचा आभार व्यक्त करतो की हे खरोखर जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. जनतेला पोहोचलं की त्यातून मार्ग निश्चितच निघत असतो. जय हिंद.